माय माऊली नमस्कार. त्रिवेणी ओवी जागर उत्सव सणवार उपक्रमात आज आपण कुंभमेळा आणि नागासाधूंचे रहस्य अभिवाचनातनं श्रवण करूया. ज्यावेळी आध्यात्मिकता सोबत रहस्य जोडलं जातं त्यावेळी काहीतरी अद्भुत आस घडत असते आणि हीच अद्भुत दुनिया आहे नागासाधूंची बरं का. ज्या ज्यावेळी सनातन धर्मावर संकट येतात, सर्व अपेक्षा संपतात, त्यावेळी धर्म रक्षणाचं अंतिम युद्ध लढणारा योद्धा म्हणजे नागासाधू. जेथे सनातन धर्मातील संता महंताची आध्यात्मिकतेची व्याख्या संपते तेथून सुरू होते नागासाधूंची आध्यात्मिकता. गुरुदक्षिणा घेतल्यावर आपल्या परिवाराचा शेवट, आपल्या नातेवाईकाचा शेवट, स्वतःचा शेवट येथूनच सुरू होतो. नागासाधूंच्या अध्यायाचा श्री गणेशाहा. होय होय होय, जिवंतपणेच स्वतःचं पिंडदान, त्यासोबत मागच्या चौदा पिढ्यांचं पिंडदान करून दुनियेतील मागचा पुढचा सगळा हिशोब चुकता केला जातो. मग येथूनच सुरू होतो नागासाधूंचा प्रवास. पिंडदान झाल्यावर संगम स्नान करून पहिली भिक्षाही स्वतःच्या घरून आपली ओळख न दाखवता मागितली जाते. त्यानंतर तब्बल बारा वर्षाची तपश्चर्या पूर्ण केली जाते. यामध्ये आध्यात्मिकीसोबत कलरी विद्या अर्थात शस्त्रविद्या सुद्धा येते. त्यानंतरच नागा ही पदवी गुरुकडून दिली जाते. त्यानंतर ध्येय उद्दिष्ट एकच, ते म्हणजे धर्मरक्षण. धर्मरक्षण. नागा साधूंमध्ये दोन प्रकार येतात. एक म्हणजे दिगंबर नाग साधू आणि दुसरा श्री दिगंबर नागा साधू. आदी गुरु शंकराचार्यांनी सनातन धर्माच्या रक्षणाचा भव्य दृष्टिकोन डोळ्यासमोर ठेवून चार मठांची स्थापना केली. धर्मरक्षणासाठी फक्त शास्त्र उपयोगी नसून त्यासोबत वेळ पडली तर शस्त्रसुद्धा उपयोगी आहे हे जाणून शंकराचार्यांनी आखाडा परंपरा सुरू केली आणि ह्यातूनच धर्मरक्षणासाठी स्वतःचं आयुष्य समर्पित केलेले संन्यासी प्रशिक्षण घेऊन बाहेर पडू लागले. ह्याच आखाड्यातून धर्मरक्षणाचं प्रशिक्षण घेऊन बाहेर पडणारे सनातन धर्मरक्षक योद्धे म्हणजे नागासाधू. इतिहासाची पानं पलटल्यावर लक्षात येतं, अठराव्या शतका शताब्दीमध्ये ज्यावेळी अफगाण लुटेरी अहमद शाह अब्दाली ज्यावेळी हिंदुस्थानच्या भूमीवर चालून आला होता त्यावेळी त्याने गोकुळ आणि वृंदावन सारख्या आध्यात्मिक नगरामध्ये थैमान माजवले होते. त्यावेळी राजांकडे अब्दालीच्या सैन्याचा मुकाबला करण्याची ताकद नव्हती. त्यावेळी हिमालयाच्या पहाडीमधून आलेल्या नागा साधूंच्या आर्मीने अब्दालीच्या सैन्याचा धुरळा उडवून सनातन धर्म रक्षणाची ताकद संपूर्ण हिंदुस्थानला दाखवून दिली होती. सतराशे एकावन्नमध्ये अहमद खान बंगसने कुंभमेळ्याच्या कालावधीत इलाहाबाद किल्ल्यावर चढाई केली. त्यावेळी नागासाधू प्रयागराजमध्ये स्नान करत होते. त्यांनी आधी सर्व धार्मिक संस्कार उरकून हातामध्ये शस्त्र धारण केलं. त्यावेळी बंगसच्या सेनेला करारी धूळ चारून पळवून लावले होते. हे युद्ध जवळपास तीन महिने सुरू होते. नागा या शब्दाचा पर्यायी अर्थ होतो निर्वस्त्र. तर गुजरातमधील पहाडी भागात नागा या शब्दाचा अर्थ योद्धा असा होतो. प्रत्येक निर्वस्त्र साधू नागा नसतो, प्रत्येक नागा साधू हा निर्वस्त्र नसतो. दिगंबर आखाड्याचे साधू लंगोट धारण करतात, तर श्री दिगंबर आखाड्याचे साधू निर्वस्त्र असतात. ज्या नागा साधूंनी स्वतःच्या हाताने स्वतःचं पिंडदान केलेलं असतं, त्या नागा साधूंच्या मृत्यूनंतर त्यांच्या शरीराचं काय केलं जातं, त्यांच्या शरीराचं काय केलं जातं हे सुद्धा एक मोठं रहस्य आहे. नागा साधूंवर कुठले अंत्यसंस्कार केले जात नाहीत किंवा चितेला अग्नी सुद्धा दिला जात नाही. त्याचं कारण मुळातच नागा साधूंचं जीवन हे त्यांनी स्वतःच्या हाताने केलेल्या स्वतःचा अंतिम संस्कारपासूनच सुरू झालेलं असतं. त्यामुळे मृत्यूनंतर नागा साधूंची स्थळ समाधी किंवा जलसमाधी लागते. नागा साधू हे फक्त ज्यावेळी कुंभमेळा सुरू होतो त्याच वेळी दिसतात, पण ते कुंभाच्या अगोदर कुंभमेळ्यानंतर कुठे अदृश्य होतात हे सुद्धा एक मोठे रहस्य आहे. कुंभकाळाला शास्त्रीय आध्यात्मिक दृष्टिकोनातून सर्वश्रेष्ठ काळ मानला जातो. यावेळी ग्रहांची स्थिती सर्वोत्तम असते. याचवेळी हिमालयाच्या जंगलातून गुंफांमधून नागासाधू स्नान करण्यासाठी कुंभावर दाखल होतात. कुंभमेळ्यात त्यांचा मान सर्वश्रेष्ठ असतो. त्यांचे स्नान झाल्याशिवाय इतर लोक कुंभात स्नानासाठी उतरत नाहीत. <clears throat> Kumbh स्नान झाल्यावर नागासाधू पवित्र भूत संपूर्ण शरीरावर लावून काही काही जण अंग एकांतवासात जंगलात निघून जातात. काही जण हिमालयाच्या पहाडीमध्ये तर काही जण गुंफामध्ये, काही आपल्या आखाड्यातील आश्रमात निघून जातात. एकांतवास हेच नागासाधूचे निवासस्थान होय. यापेक्षा सुद्धा नागासाधूंचं अद्भुत अविश्वसनीय रहस्य म्हणजे ज्यावेळी कुंभमेळ्याच्या वेळी नागासाधूंचा ताफा कुंभावर दाखल होतो, <clears throat> त्यावेळी स्नान करण्यासाठी कुंभात जाताना मोजलेत तर शंभर साधू असतील तर कुंभातून परत फक्त पन्नास ते साठ नागा साधू बाहेर येतात. एवढी अद्भुत शक्ती आहे. विश्वास बसत नसेल तर ज्यावेळी कुंभमेळा सुरू होतो त्यावेळी तेथे जाऊन स्वतः प्रत्यक्षात बघा. माझ्या आयुष्यात प्रयागराज कुंभमेळ्याच्या वेळी हे भाग्य मी स्वतः अनुभवलेलं आहे, असं लिखाण करणारे सांगतायत. तसेच हिमालयमधील जंगल पहाड गुफांमध्ये परतल्यावर यांचा आहार म्हणजे फक्त कंदमुळे, फळं. पुढच्या कुंभापर्यंत नागासाधू आपल्या ध्यान तपश्चर्या आध्यात्मिकता मध्ये लीन होऊन जातात. त्यांच्या आध्यात्मिकतेची ताकद एवढी जबरदस्त असते की हिमालयातील मायनसमध्ये असलेलं तापमान सुद्धा त्यांच्यासमोर हार मानतो. <clears throat> मुळातच जमीन हीच अंथरूण, आकाश हेच चादर, अंगावर लावलेले भूत हेच शरीराचं कवच. आजच्या युगात जरी नागासाधूंना धर्मरक्षणासाठी युद्ध करावं लागलं नसलं तरी ज्यावेळी ते कुंभावर स्नानासाठी दाखल होतात त्यावेळी ते अनेक युद्धकलेची प्रात्यक्षिके सादर करतात. जसे की वाघ म्हातारा झाला तरी शिकार करायला विसरत नाही, तसे नागासाधूंना जरी आता युद्ध करावे लागत नसले तरी ते युद्धकला विसरलेले नाहीत. म्हणूनच ज्यावेळी कुंभमेळा सुरू होतो त्यावेळी करोडो हिंदू बांधव नागा साधूंच्या चरणाची धूळ आपल्या मस्तकी लावतात. हे भाग्य फक्त कुंभमेळ्यातच मिळतं. नागा साधू मागत तर काहीच नाहीत, पण देतात ते मात्र सनातन वैदिक हिंदू धर्म रक्षणाचे कवच. काय देतात? सनातन वैदिक हिंदू धर्म रक्षणाचे कवच. अशा ह्या सगळं साधूंना आपण वंदन करूया, वंदन करूया, वंदन करूया.